थोडक्या शब्दात सरकारपर्यंत आपलं म्हणणं मांडायचं आहे. दिनकर दादा ओंकार.
छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, मा जिजाऊ आणि संविधानाला प्रथमतः अभिवादन करतो. आज या सर्वपक्षीय सर्व धर्म समभाव या प्रवृत्तीनं एकत्रित येऊन आज आपण या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाच्या रूपानं सरकारला मागणी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. सरकार इतकं गेंड्याची कातडी पांघरून बसलेलं हे सरकार आहे की आताच अंबादास दानवे यांनी सांगितल्याप्रमाणे साधा गुन्हा दाखल करण्यासाठी देखील इतके मोर्चे काढावे लागलेले आहेत. रोज वेगवेगळे जाबाई शोध सरकारच्या वतीनं लावण्यात येत आहेत. एकेकाळी सुरेश धस अण्णांनी जे काही आरोप केले किंवा जे काही बातम्या पुरवल्या, जे काही माहिती दिली, त्यातून आकाच्या आका नंतर ती मुन्नीबाई वगैरे कोण आहे साऱ्यांना लक्षात आलं. प्रश्न असा आहे मित्रांनो की आता काल परवाच एक बातमी अशी प्रसूत झाली की साऱ्या घटनेचा मास्टर माइंड सुरेश तो सुदर्शन घुले आहे. म्हणजे पद्धतशीरपणे कराडला एका बाजूला साईड ट्रॅक करण्याचा प्रयत्न इथं होतोय, दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की बीडचे स्थानिकचे जे काही सरकारी वकील वगैरे आहेत ती हे केस लढण्यात इच्छुक नाहीत. दुसऱ्या बाजूला मग सरकारचेच आश्रित असलेले आणि आत्ता आत्ता भाजपवासी झालेले उज्ज्वल निकम यांना तिथं डेपोट करण्यात येत आहे. उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव धनंजय मुंडेंच्या केसेस चालवतात. अशा परिस्थितीमध्ये माझं वैयक्तिक मत आहे आंबेडकरी चळवळीच्या वतीनं की उज्ज्वल निकम देखील या प्रकरणात न्याय देऊ शकणार नाही. आमच्या औरंगाबादला देखील मराठा समाजात, बौद्ध समाजात अनेक नामांकित वकील आहेत, मुंबई हायकोर्टात आहेत. या दुसऱ्या वकिलांची तिथं सोय करण्यात यावी अशी एक माझी या व्यासपीठावर जाहीर विनंती करण्यात येते फडणवीसांना. मित्रांनो, Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. एक खून पोलिसांनी पोलिसाच्या कोठडीत खाकी वर्दीच्या साऱ्या तोऱ्यामध्ये केलेला आहे आणि दुसरा खून गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी आपली दहशत माजवण्यासाठी केलेला आहे.
परंतु या दोन्ही खुनाच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर एकच साम्य दिसून येतं आणि ते म्हणजे याला सरकारच्या वतीनं अभय देण्यात येत आहे. आणि मग हे अभय जेव्हा जनाक्रोश वाढला, नांदेड, धाराशिव, बीड, परभणी या ठिकाणी मोर्चे निघले, त्यानंतर कुणाच्या तरी हाकेला प्रतिसाद देऊन प्राध्यापक हाके नावाचा माणूस औरंगाबादला येतो आणि या मोर्चाचं, या मागण्याचं गांभीर्य लुप्त करण्यासाठी जाणीवपूर्वक या लढ्याला जातीय वळण देण्याचा प्रयत्न करतो आणि एक सूचक इशारा देखील देतो की आम्ही प्रतिमोर्चा काढू. हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगावं असं वाटतं की ही सरकार पुरस्कृत माणसं जेव्हा जेव्हा जन आंदोलन प्रक्षोभक होतं आणि त्या मागणीचा, त्या समस्यांचं निराकरण करण्याचं धैर्य किंवा ताकद किंवा त्याचं सोल्युशन जेव्हा सरकारकडे नसतं आणि त्यातले त्यात ज्याच्या विरुद्ध आपण न्याय मागतो त्याच लोकांना अभय देण्याचं जर भूमिका सरकारची असेल त्यावेळेस सरकार मात्र डिवाइड अँड रूल इंग्रज गेलेले असताना सुद्धा आजही आपल्यामध्ये वापरतात. ही मोठी खेदाची बाब आहे. आणि म्हणून हा लढा दानवे यांनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत तीव्र करण्याची गरज आहे. यापुढे देखील आपल्याला संघटित होऊन काम करण्याची आवश्यकता आहे. या मोर्चाद्वारे एक सामाजिक सद्भावना, सामाजिक सौहार्द प्रस्थापित करून यापुढे निघणारे मोर्चे, मला वैयक्तिक माझी एक विनंती राहील व्यासपीठावरील सर्व नेत्यांना, मान्यवरांना, की आता इथून पुढे जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चा काढण्याऐवजी आपण एकच लाखो करोडोचा एक लॉंग मार्च मुंबईला घेऊन जायला पाहिजे. मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये आता मोर्चा निघालेला लॉंग मार्च 32-33 दिवस झाले पोलिसांच्या कोठडीत मारल्याच्या नंतर, पोलिसांना मेडिकल रिपोर्ट प्राप्त झाल्याच्या नंतर देखील स्वतः दस्तूर खुद मुख्यमंत्री म्हणतात की मल्टिपल इंजुरीज ह्या त्याच्या शरीरावर अगोदरच होत्या आणि तो पोलिसांच्या मारानं मेलेला नाही. जर मुख्यमंत्र्याची ही भूमिका आठवेल अशी जर असेल तर मग भीमा कोरेगावच्या प्रकरणात देखील मुख्यमंत्र्यांनी असंच क्लीन चिट दिलेले आहे. म्हणून यांना यांचं राज्य करणं, यांचं शासन चालवणं जोपर्यंत आपण दुरापास्त करत नाही, जोपर्यंत संघटित होऊन आपण यांना ताकदीनं मुकाबला करत नाही आणि शेवटपर्यंत या दोन्ही कुटुंबाला अन्याय पिळेपर्यंत आपण थांबणार नाही, त्याशिवाय गत्यंतर नाही. संतोष देशमुखचा काय गुन्हा होता?
की खंडणीला विरोध एक माणूस करतो त्या गावचा प्रथम नागरिक या नात्यानं, आणि त्याला आपल्या दहशतीच्या आड येतो म्हणून कायमचं संपवलं जातं अत्यंत वाईट पद्धतीनं. म्हणजे या प्रवृत्ती आणि त्या प्रवृत्ती, मला एक म्हणायचं की गुंडांना आपल्यासाठी संरक्षण मागायला जातीचं भांडवल करावं लागतं, परंतु जातीच्या लोकांनी गुंड प्रवृत्तीचं समर्थन करू नये ही जी मानसिकता आता निर्माण होत चाललेली आहे ही लोकशाहीला देखील घातक आहे मित्रांनो. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी मी अधिक जास्त न बोलता एवढंच म्हणेल की इथून पुढे निघणारे जेही मोर्चे असतील ते आपण अधिक ताकदीनं, अधिक व्यापक प्रमाणात आणि लॉंग मार्चच्या रूपानं मुंबईला जाऊन याचा समारोप करूया. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. अनेक मान्यवर आलेले आहेत.